त्यांनी गाडीतून उतरावं, प्रत्येक कार्यक्रमाला भेट द्यावी. म्हणजे एवढा दौरा तर कधी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा आमच्या नशिबाला नव्हता. फक्त सभा असायची की आले, सभा केले, गेले. इथं मुक्कामाला येणं, बाबांचं दर्शन करणं, कारखान्यावर येणं, पुतळ्याचं अनावरण करणं, परत सभा घेणं आणि परत घरी जेवण करणं हे सगळ्यांच्या नशिबात नाही. याला पुण्याई लागते. आणि मी या गोष्टीमध्ये विश्वास ठेवतो की जर तुम्ही कोणाचं वाईट केलेलं नाही तर तुमचं कोणीच वाईट करणार नाही. ही भूमिका घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. आमच्यावर अनेक वेळेस संकट आले, संकट आणण्याचा प्रयत्न केला गेला, पण बाबा आमच्या पाठीमागे खंबीरपणे बाबांचा आशीर्वाद आहे आणि बाबांचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळं आम्ही देखील आनंदाने आणि निवांतपणे जगतो, सगळ्या षडयंत्रांना तोडून पुढे जातो. आणि ही त्याचीच प्रचिती आता मागच्या काही कालावधीमध्ये अनेक लोकांना आली आणि पुढे देखील येत राहणार आहे. तर मी आवर्जून सांगेल आमच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी बांधवांना की आपण सोळा आणि सात सोळाच्या कथेनंतर सतरा किंवा अठरा लगेच तारीखही तुम्हाला मी देऊन टाकेल. आपण निवांत बसून चर्चा करू आणि तुमचा जो निर्णय राहील, अनेक गोष्टी आपल्याला संवाद माध्यमातून बोलता येणार नाहीत, मीडियापुढं बोलणं उचित नाही. उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण असल्या कारणाने भरपूर टेक्निकली अडचणी आहेत.